आज बहुजन विकास आघाडी आयोजित इफ्तार पार्टीमध्ये मानव मंदिर येथे सर्व मुस्लिम बंधू आणि सर्व इतर जातीय देखील बंधू भगिनी येथे जमलेले आहेत. ह्याबद्दल आपले माजी नगरसेवक वर्तक साहेब काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आपल्याला माहीतच आहे, हा रमजान म्हणजे पवित्र महिना आपण समजतो याला आणि हा मुस्लिम समाजासाठी फार महत्त्वाचा कार्यकाल चालू आहे पवित्र दिवसाचा. आणि त्यांचा जो उपास असतो तो म्हणजे सकाळपासून काही न खाता पिता त्यांचा नमाज पडल्यानंतर उपास सोडवणं, ह्याला एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे की उपासाने शारीरिक फिल्ट्रेशन चांगलं होत असते. पण हे करत असताना सर्व समभाव हा आपल्याकडे आहे. आणि गीता मॅडमने एक सूचना केली की मी इफ्तार पार्टी आयोजित करते, तर म्हटलं नक्कीच चांगला काम तू करते आणि ती आज आयोजित केली आणि त्या कार्यक्रमास बरेचसे आपले बंधू उपस्थित आहेत आणि हा पवित्र महिना त्यांना सुख शांती देवो अशी सद्भावना मी व्यक्त करतो. आज आपले हार्दिक राऊतसुद्धा आपले युवा नेते आहेत, ते आलेले आहेत आणि आज चांगली पार्टी आयोजित झाली. समाधान झालं की सगळे लोक बोलावल्यानुसार आले आणि आमचा मान ठेवला.
आजच्या ह्या इफ्तार पार्टीसाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि बहुजन विकास आघाडीचे युवा नेता हार्दिक साहेब देखील आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
सगळ्यात महत्त्वाचं, मा NGOच्या आमच्या गीता ऐरे असतील, आमचे माजी नगरसेवक विजय वर्तक साहेब असतील, इथे उपस्थित सर्व आमचे बांधव विविध धर्मीय, आपण सुद्धा इथे आलेले आहेत, मीडिया, मी तुमचे आभार मानतो. बहुजन विकास आघाडी अध्यक्ष लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांचा एक पायंडा आहे सर्व धर्मियांना एकत्रितरित्या घेऊन चालण्याचा. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये आपल्या नवघर माणिकपूर शहरामध्ये चांगल्या पद्धतीने इफ्तारची पार्टी ऑर्गनाईज करून सर्व मुस्लिम धर्मीय बांधव ह्या इफ्तार पार्टीला आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. बहुजन विकास आघाडी पक्षातर्फे मी सर्वांचे आभार मानतो. हा महिना आणि ह्या महिन्याचं पावित्र्य एवढं आहे की ह्या महिन्यामध्ये रमजानची ईदसुद्धा आहे आणि गुढीपाडव्यासारखा हिंदू धर्मियांचा 9 वर्षाचा दिनसुद्धा आहे आणि सर्व धर्मीय लोक वसई तालुक्यामध्ये गुण्यागोविंदाने नांदतायत. हा इतिहास आहे. आजूबाजूची शहरं जेव्हा पेटली होती त्यावेळेला वसई विरार किंवा वसई तालुका, वसई विरार उपप्रदेश खूप शांतपणे गुण्यागोविंदाने नांदत होता. त्याचं श्रेय पूर्णपणे मी आपल्या शहरातील, आपल्या तालुक्यातील नागरिकांना तसेच आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे त्या सर्व नेत्यांना आणि आपल्या नागरिकांना देतो. कारण एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही शहरामध्ये बघणार तर विविध शहरांमध्ये तुम्हाला आता सुद्धा वातावरण तापलेलं दिसते, पण वसई विरारसारखं शहर आहे की जे गुण्यागोविंदाने नांदते, कारण त्याच्या मागचा इतिहास आहे. लोकांनी इथे शांती बाळगलेली आणि शांतता प्रिय असा हा विभाग आहे. मी परत एकदा ह्या पवित्र महिन्याच्या आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना बहुजन विकास आघाडीतर्फे शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या सुद्धा तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ह्या इफ्तार पार्टीचे मुख्य आयोजक गीता मॅडम काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर नेहमी त्यांचं एक भावना आहे की सर्व धर्म समभाव. ते मी नेहमी भावना ॲक्सेप्ट करून मी विचार केला की आम्ही नेहमी विविध कार्यक्रम करतच असतो, पण आज मला असं वाटलं की मुस्लिम बांधवांसाठी पण करायचं आहे आणि मला खूप आवडतं इफ्तार पार्टी वगैरे असं. तर मी त्यांना शहनवाज आमचा युवा इकडचा वॉर्ड अध्यक्ष आहे, त्याच्याशी डिस्कशन केलं की आपण असं करूया का, आणि ते बोलले की ठीक आहे आपण करू. आणि तेव्हा मी विजय वर्तक साहेबांना विचारलं की ते आपण करू शकतो का, ते पण बोलले की खूप छान आहे उपक्रम, तर आपण करूया. आणि सर्वप्रथम कसं आम्हाला सगळ्यात जास्त आवड की चला मुस्लिम बांधव इथे आपला एक शब्दाचा मान देऊन एवढ्या संख्येने आले इथे आणि रमझान महिन्यामध्ये जे त्यांचा पवित्र महिना आहे आणि त्यावेळी जे इफ्तार पार्टी म्हणजे त्यांचा रोजा सोडायचा वेळ आहे आणि त्यावेळेत आम्ही इथे सहभाग झालो, हे आमचं सौभाग्य मी समजते. आणि सर्व आले त्या सर्वांचा मी मनापासून आभार, सर्वात जास्त आभार हार्दिक राऊत साहेबांचा. एका शब्दाने ते विरारून इथपर्यंत आले आणि आपले सगळ्या भावांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि येणाऱ्या ईदचा सर्वांना मनापासून शुभेच्छा. Thank you.
आपल्यासोबत कल्याण खान साहेब देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. कारण ह्या ठिकाणी संपूर्ण दिवस उपवास ठेवून संध्याकाळच्या वेळेला सर्व समाजासोबत एकत्र बसून इफ्तार करणे हे देखील फार महत्वाचं आहे. कल्याण भाई, आप क्या बात करेंगे?
अस्सलाम वालेकुम। <clears throat> जैसे कि अभी भाई ने हमारे बोला कि रमज़ान महीना बहुत पवित्र महीना है और बेशक बहुत पवित्र महीना है। हम लोग सुबह में जो सहरी करते हैं उसके बाद में 7 बजे तक कुछ खाते नहीं हैं, नमाज पाँचों वक्त भी पढ़ते हैं और सब लोग के साथ में रहते हैं। और आज के टाइम में जो ईद का मसला बताया अभी मैडम ने भी बोला कि ईद और हमारा गुड़ी पाड़वा दोनों त्यौहार बहुत अच्छी तरीके से मनाए जाएंगे और दोनों साथ में आ रहे हैं। और ये भी हकीकत है कि वसई विरार के अंदर आज तक हर त्यौहार को बहुत अच्छी तरीके से मनाया जाता है। और गीता मैडम का मैं दिल से शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने हमको ये इतना सम्मान दिया और यहाँ पे हमें बुलाया और हम KGN social welfare association के जितने भी मेंबर हैं, हम उनको फ़ोन किया कि ऐसे ऐसे करके अफ्तार का प्रोग्राम रखा है और वहाँ पे जाना है। तो सब लोग मैक्सिमम मेरे सामने सब लोग बैठे हैं और सब लोग यहाँ पे आए और अफ्तार की पार्टी बहुत अच्छी तरीके से किया। और सब लोगों ने इस चीज़ के लिए, गीता मैडम ने वही बोला कि इससे पहले कि हम जो भी बनाएंगे अपने हाथ से बना के खिलाएंगे। तो माशाअल्लाह उन्होंने रियल है कि एकदम ताज़ा जो भी भाजी भजिया और जो भी आइटम फ्रूट व्रूट जो भी बनाए हैं और बहुत अच्छी तरीके से उन्होंने बनाए और सबको इज्जत दी और यहाँ पे अफ्तार का प्रोग्राम रखा। मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
तर आपण बघितलं, इथे हार्दिक साहेब असू द्या किंवा वर्तक साहेब असू द्या किंवा गीता मॅडम, ह्या सर्वांचं म्हणणं आहे वसई ही शांतप्रिय आहे. वसईत सर्व धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. ह्या ठिकाणी इफ्तार पार्टीला हिंदू आणि दुसरे सर्व धर्मी येतात. दिवाळीला एक दुसऱ्यांना भेटणं हे सर्व होते. ह्यामुळेच वसईची एक वेगळी शान आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर. नमस्कार.